बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ.
राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा हा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. मराठा समाजाला आरक्षण द्यावं, कुणबी असल्याचं जात प्रमाणपत्र द्यावं आणि ते सरसकट द्यावं आणि चोवीस तारखेपर्यंत सरकारने तसा निर्णय घ्यावा असं मनोज जरांगे पाटील यांनी ठाम सांगितलेलं आहे. आरक्षण घेणार तर कुणबी म्हणूनच घेणार, कुणबी असल्याचं जात प्रमाणपत्र घेणार असं मनोज जरांगे पाटील यांनी ठाम सांगितलेलं आहे. पण मात्र तिकडं ओबीसीचे नेते आणि ओबीसीतले जो समाज आहे तो मात्र मराठा आरक्षणाला विरोध करतोय. म्हणजे मराठा समाज हा ओबीसीमधून जर त्यांनी आरक्षण घेतलं तर त्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागेल आणि त्यामुळं नुकसान होईल असे ओबीसीचे नेते सांगत आहेत. म्हणूनच ओबीसीच्या नेत्यांकडून आरक्षण बचाव समितीच्या अंतर्गत विविध ठिकाणी मोर्चे, आंदोलनं, उपोषणं सुद्धा चालू आहेत. इकडं मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा राज्याचा दौरा केला. मनोज जरांगे पाटील यांना संपूर्ण राज्यामध्ये मोठा प्रतिसाद मिळाला. लाखोंच्या सभा त्यांच्या राज्यातल्या विविध भागामध्ये झाल्या. तिकडं मात्र ओबीसीच्या सभा सुद्धा होत आहेत, पण या सभांच्या माध्यमातून आरक्षण बचाव समितीच्या माध्यमातून त्या स्टेजवर काय बोललं जातं, कशा पद्धतीनं बोललं जातं, आरक्षण बचवायचं आहे तर मग ते कशा पद्धतीनं वाचवावं लागेल, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाहीत याची सुद्धा काळजी त्या सभेमध्ये घेतली पाहिजे. मग ती सभा मनोज जरांगे पाटील यांची असो किंवा छगन भुजबळ यांची असो, जर आपण पाहिलं तर राज्यामधले सध्या हे दोनही नेते मोठे आहेत, कारण की छगन भुजबळ हे संविधानिक पदावर म्हणजे मंत्रिमंडळामध्ये आहेत आणि इकडं मनोज जरांगे पाटील ते सुद्धा एका समाजाचं नेतृत्व करतात आणि संपूर्ण मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं ठामपणे उभा आहे. आता या दोघांनाही ऐकण्यासाठी, बघण्यासाठी मोठी गर्दी त्यांच्या सभेला होत असते. जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांच्या सभेला तर लाखोंची गर्दी असते. त्यांच्या सभेला किती जरी उशीर झाला तरी सुद्धा लोक त्यांना ऐकण्यासाठी त्या ठिकाणी थांबलेले असतात आणि जे काही मनोज जरांगे पाटील यांचं बोलणं आहे त्याच बोलण्यावर छगन भुजबळ हे सुद्धा जोरदार टीका करतात. पण मात्र या ठिकाणी टीका करत असताना ह्या वैयक्तिक स्वरूपाच्या नसल्या पाहिजे. जे आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या मुद्द्यावर संविधानिक मार्गाने या टीका असल्या पाहिजे, टिप्पण्या असल्या पाहिजे, जे मतभेद आहेत ते मतभेद असले पाहिजे. पण मात्र असं सगळं आपल्याला या कृतीमधून दिसत नसून यामध्ये वैयक्तिक पातळीवरचीच टीका मोठ्या प्रमाणात दिसून येते. आता याच संभाषणामध्ये नेमकं छगन भुजबळ काय म्हणालेत बघा.
जरांगे आमची लायकी काढतो, काही बोलतो, काही बोलतो. तो मला बोलतो तो येवल्याचा काय येडपाट आहे म्हणतो, येवल्याचा येडपाट. काय सांगायचं याला? एक म्हण आहे, आधीच मरकट त्याच्यामध्ये मद्य प्याला, म्हणजे आधीच माकड आणि त्याच्यात बेवडा प्याला. काही बोलतोय. अरे आमची लायकी तू काय पाहतोस? की ते जरांगे सांगतात छगन भुजबळ एकटा खातो एकटा खातोय, काय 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 ते काय लाडू पेढा काय खायला? हा एकटा खातोय एकटा खातोय. तू खातोयस ना सासरच्या घरच्या भाकरी खा तिकडे. कुठून आणले रे सहा कोटी? अरे चोपन्न टक्के तर ओबीसी आहेत, बिहारमध्ये त्रेसष्ट टक्के निघाले, चोपन्न टक्के आम्ही आहोत, वीस टक्के दलित आणि आदिवासी, चौऱ्याहत्तर टक्के तेच झाले, तीन टक्के तर ब्राह्मण समजा, चौऱ्याहत्तर आणि तीन सत्याहत्तर टक्के तर हेच झाले. त्याच्यानंतर आणखीन जैन आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत. कुठून आणा तुमचे सहा कोटी? एवढी दादागिरी की त्या जरंग्याची मिटिंग आहे जालनामध्ये, म्हणून जालना परिषदेने, जिल्हा परिषदेने सुट्टीच जाहीर करून टाकली सगळ्यांना. अरे वा, पंतप्रधानांची मिटिंग असली तरी सुट्टी नाही आणि त्याची मिटिंग असली तर सुट्टी. काय चाललेलं आहे? ठिकठिकाणी जे आहेत साखळी उपोषण सुरू करा, ठिकठिकाणी लहान लहान मोर्चे करा, कॅन्डल मोर्चे काढा, गावागावातून प्रचार प्रसार करा, जनजागरण करा, ओबीसीला जागा करा आणि लढाईला तयार करा. आरक्षण मिळू द्या, भुजबळाचा कार्यक्रमच करतो जरांगे, मी त्याचा कार्यक्रम करतो, सगळे तेच तोच म्हणतो. आरक्षण मिळाल्यानंतर त्याचा करेक्ट कार्यक्रम करू. काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडन्या किडल्या त्या सांभाळ. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडन्या किडल्या त्या सांभाळ.
ऐकलं छगन भुजबळ काय म्हणतात, कशा पद्धतीनं त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली. आता ही जी टीका केली ती टीका वैयक्तिक स्वरूपाची आहे, याच्यामध्ये मतभेद काही आहेत का नाहीत का असं सुद्धा आपल्याला या ठिकाणी वाटू लागतं. तिकडं मनोज जरांगे पाटील हे सुद्धा छगन भुजबळ यांच्यावर जोरदार टीका करू लागतात, त्यांच्याबद्दल बोलू लागतात. त्यामुळं जो काही मुद्दा आहे आरक्षणाचा, तो आरक्षणाचा मुद्दा कुठंतरी लांब जातोय का आणि यामुळं समाजा समाजामध्ये वाद निर्माण होतोय का असं देखील आपल्याला या ठिकाणी वाटू लागतं. कारण की जेव्हा दोन नेते बोलत असतात त्या दोन्ही नेत्यांना मानणारा जो वर्ग आहे, जो समाज आहे, तो सुद्धा सोशल मीडियावर व्यक्त होऊ लागतो, आपापले मतं मांडू लागतो आणि मग त्याचा जो परिणाम आहे तो सर्वसामान्य लोकांवर म्हणजे जे नेहमी सोबत राहतात त्यांच्यामध्ये सुद्धा पडू लागतो. अशी सुद्धा स्थिती राज्यामधल्या काही काही भागामध्ये, गावामध्ये तयार झालेली आपल्याला दिसते. त्यामुळं मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीनं बोलतात किंवा छगन भुजबळ ज्या पद्धतीनं बोलतात या दोघांनीही एक समजदारीपणाची भूमिका घ्यायला पाहिजे. या दोघांची काही वैचारिक विरोध नाही, या दोघांचे आरक्षणाबद्दल मतभेद आहेत, ते मतभेद कशा पद्धतीनं सोडवता येतील किंवा संविधानिक मार्गाने कसं त्याला विरोध करता येईल हे सुद्धा त्या सभेच्या माध्यमातून, भाषणामधून झालं पाहिजे. पण मात्र या दोन्ही नेत्यांच्या त्यांच्या बोलण्यामुळं त्याचा समाजावर जो होणारा परिणाम आहे आणि त्यामुळं सोशल मीडियावर होणाऱ्या ज्या कमेंट्स आहेत, पोस्ट आहेत, त्या संपूर्ण याच्यावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.